नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shri narayangiri agro YouTube चॅनलला पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. नवनवीन रोज नवनवीन व्हिडिओ टाकून शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्यांना माहिती देण्याचं काम आपण या यूट्यूबच्या माध्यमातून Shri narayangiri agro vaijapur या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मार्गदर्शन करत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उत्कृष्ट बीजनाशक. बरोबर आहे शेतकरी मित्रांनो, आपण तणनाशक जसं गवत उगून आल्यानंतर मारतो त्याला तणनाशक म्हणतात आणि गवत उगवण्यापूर्वी मारतो त्याला आपण बीजनाशक म्हणतो. तर ते उत्कृष्ट असं बीजनाशक माझ्याकडे आले, टाटा प्रोडक्ट पॅनाडा ग्रँडी. उत्कृष्ट प्रकारचं बीजनाशक या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. हे चालतं आपण कपाशी पिकामध्ये, कापूस या पिकामध्ये तुम्ही याला वापरू शकता. त्यानंतर सोयाबीन पिकामध्ये याची वापरण्याची पद्धत अशी आहे, साधारणपणे ज्या वेळेला तुम्ही मारता, समजा पेरणी झाल्यानंतर लगेच तुम्ही मारू शकता, रान कोरडं असलं तरी चालतं. पाच सहा दिवसांनी त्याच्यानंतर पाऊस जरी झाला तरी त्याला या ठिकाणी कॅप्सूल सिस्टीम याची आहे. पाच सहा दिवसांनी पाऊस झाला तरी त्या ठिकाणी हे काम करतं. सोयाबीनला एकरी सातशे एम एल, एका पंपाला सत्तर मिली या प्रमाणात घेऊन सोयाबीनची पेरणी झालेली असू द्या किंवा कापसाची पेरणी झालेली असू द्या, रान किंवा पेरणी झाली आणि पाऊस आला तर अठ्ठेचाळीस घंट्याच्या आतमध्ये हे तुम्ही मारणं आवश्यक आहे. उत्कृष्ट असं बीजनाशक आणि मारल्यानंतर कुठल्याही प्रकारची हालचाल करायची नाही आहे नाही आहे. पंचेचाळीस दिवस तुमच्या पिकामध्ये कुठल्याही पीक प्रकारचं गवत या ठिकाणी उगवत नाही आणि तणाचं नियंत्रण एक एकदम उत्कृष्टरित्या होते आणि उत्पन्नामध्ये वाढ आलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येते. लक्षात घ्या पुन्हा एकदा, एका एकरमध्ये सातशे एम एल मारायचं आहे, एका पंपाला सत्तर मिली. पेरणी झाल्यानंतर कोरड्यात पण मारू शकता. कोरड्यात मारल्यानंतर सात आठ दिवसामध्ये पाणी येणं किंवा पाऊस होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. किंवा पाऊस झाल्यानंतर जर तुम्ही मारत असाल तर जमीन ओली झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये हे मारणं खूप आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, टाटा प्रोडक्ट पॅनाडा ग्रांडी सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकाकरता खूप चांगल्या प्र-, प्रकारचं गवताचं बीजनाशक. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.